कायम लक्षात असू द्या निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या साठ गोष्टी. ज्या लोकांची हाडे कमजोर आहेत अशा लोकांनी त्यांच्या आहारात कॅनबेरीचा समावेश करावा. यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण खूप असते, त्यामुळे हाडे मजबूत होण्यास हे मदत करते. सकाळी जेव्हा तुम्ही ब्रश करतात तेव्हा कोलगेटमध्ये थोडी बेकिंग पावडर टाकून ब्रश करा. असे केल्याने पिवळे आणि घाण दात देखील साफ होतात. जखमेवर जर सूज आली असेल तर ही सूज दूर करण्यासाठी कांदा जाळून घ्या, त्यात थोडी हळद मिसळून जखमेवर लावा, सूज कमी होते. ज्या महिला सकाळी उठून लिंबू पाणी पितात त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच चमक असते, कारण लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ते शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. कोल्ड्रिंक्स आणि कोल्ड कॉफीचे अतिसेवन कधीही करू नये, यामुळे किडनी लवकर खराब होते. कांदा नेहमी दुपारच्या जेवणासोबत खावा, असे केल्याने रक्त पातळ होण्यास मदत होते. ज्या लोकांना रक्त घट्ट होण्याची समस्या असेल अशांनी दुपारच्या जेवणासोबत नेहमीच कांदा खावा. जे लोक हिरवी मिरचीचे जास्त प्रमाणात सेवन करतात ते लोक कॅन्सरसारख्या मोठ्या आजारांपासून सुरक्षित राहतात. जे लोक कच्च्या म्हशीचे दूध पितात त्यांना कंबरदुखीचा त्रास कधीच जाणवत नाही. दिवसभराचा थकवा जर दूर करायचा असेल तर गरम पाण्यात थोडी वेलची टाकून प्या, यामुळे दिवसभराचा थकवा निघून जाईल. ज्यांच्या शरीरात जास्त चरबी असेल अशांनी चिंच आणि मनुकेचे पाणी प्या, यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी वितळते आणि चेहऱ्यावरील डाग देखील दूर होतात. चिंच खाल्ल्याने मेंदू मजबूत होतो. जेव्हा तुम्ही सफरचंद खाल त्यानंतर लगेच पाणी पिऊ नका, कारण असे केल्याने घशाचा कर्करोग देखील होऊ शकतो. जास्त खाल्ल्याने कधीकधी आपल्याला जडपणा जाणवतो. जर असा जडपणा जाणवत असेल तर पुदिन्याची पाने पाण्यात उकळून गाळून प्यावी, यामुळे पोटातील जडपणा दूर होईल. जेवण करताना कधीही खूप गरम अन्न खाऊ नये, यामुळे हृदयविकार होऊ शकतो. त्यामुळेच अन्न नेहमी थोडे थंड करून खावे. नाशपती खाल्ल्याने शरीराला शक्ती मिळते, तसेच अशक्तपणा देखील दूर होतो. कोमट पाण्यात मध मिसळून प्यायल्याने किडनीचे आजार कधीच होत नाही. एका सुती कापडात ओवा बांधून त्याचा वास घेतल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो. मांस आणि मासे खाल्ल्यानंतर कधीही दुधाचे सेवन करू नका, कारण ते आरोग्यासाठी हानिकारक आहे. ज्या लोकांना त्यांचे रक्त शुद्ध करायचे असेल अशा लोकांनी स्ट्रॉबेरीचा रस पिल्याने रक्त शुद्ध होते. घशात इन्फेक्शन झाले असेल तर कोमट पाण्यात थोडी हळद आणि मीठ मिसळून त्या पाण्याने गुळण्या केल्याने खूप आराम मिळतो.
जर तुमचे दात पिवळे पडत असतील तर लिंबाचा रस मुळ्यावर टाकून ते दातांवर चोळल्याने दातांचा पिवळेपणा दूर होतो. मातीची भांडी वापरणारे लोक अनेक आजारांपासून सुरक्षित राहतात. मातीच्या भांड्यात अन्न शिजवल्याने आपल्या शरीराला आवश्यक असलेली मिनरल्स मिळत राहतात. चहासोबत हळद खाल्ल्याने व्यक्तीचा मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे चहासोबत जर तुम्ही हळदीचे प्रमाण जास्त असलेले पदार्थ खात असाल तर ते प्रमाण कमी करा. जर लघवीचा रंग हलका पिवळ्या रंगाचा असेल तर समजून घ्या की तुम्ही आतून निरोगी नाहीत. लाकडी कंगवा वापरल्याने केस मजबूत राहतात आणि केस देखील कमी तुटतात. रात्री अर्धा चमचा हळद पावडर दुधात मिसळून प्यायल्याने व्यक्तीला लवकर म्हातारपण येत नाही आणि हळदीचे सेवन केल्याने संपूर्ण चेहरा देखील तरुण होतो. जर तुम्हाला लघवी करताना जळजळ होत असेल तर लस्सीमध्ये मीठ टाकून प्या आणि जास्तीत जास्त रसदार फळे खा. जर तुमचा आवाज खराब झाला असेल, अजिबातच येत नसेल तर कच्चा पेरू जाळून खा, यामुळे घसा बरा होईल. जास्त टेन्शनमुळे कधीकधी मन जड पडलेलं असतं, तर अशा वेळेला चॉकलेट किंवा गोड पदार्थ खा, मन शांत होण्यास मदत होते. जास्त विचार केल्याने किंवा तणावामुळे देखील चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर दिसू लागतात. बटाट्याची साल त्वचेवर ब्लीचसारखे काम करते. बटाट्याची साल त्वचेला लावल्याने काळा झालेला त्वचेचा रंग सुधारण्यास मदत होते. ज्यांना वारंवार तोंडात अल्सरची समस्या असेल अशांनी दररोज गूळ खावा, यामुळे अल्सर टाळता येतो. ज्यांना काम करताना सुस्त वाटत असेल किंवा कंटाळा येत असेल अशा लोकांनी थोडे आल्याचे पाणी प्यावे. ज्यांना लघवी करताना जळजळ होत असेल अशांनी चिमूटभर सोडा मिसळून ताक पिल्याने लघवी करताना जळजळ होण्यापासून आराम मिळतो. फिश ऑइल वापरल्याने दृष्टी सुधारते. गाजर आणि बीटरूटचा रस पिल्याने देखील दृष्टी सुधारते आणि अनिमिया देखील दूर होतो. पाणी पिताना कधीही बसून पाणी प्यावे, झोपून किंवा उभे राहून पाणी पिऊ नये. यामुळे जी गुडघेदुखी होते ती जगातील कोणताही डॉक्टर बरी करू शकत नाही. आपल्या आहारात रोज एक काकडीचे सेवन करा, ते आरोग्यासाठी फायदेशीर आहे. जर तुम्हाला अचानक ताप आला अशा वेळेला भोपळ्याचे तुकडे करून कपाळावर मालिश करावी, यामुळे ताप लगेचच कमी होण्यास मदत होते. जर तुम्हाला सांधेदुखीची समस्या असेल त्यांनी आल्याचा रस कोमट करून सांध्यांवर लावावा.
चप्पल किंवा शूज घातल्यामुळे पायावर कधीकधी डाग पडतात. हे डाग घालवण्यासाठी चार चमचे ग्लिसरीन, एक मोठा चमचा लिंबाचा रस एकत्र करून बॉटलमध्ये भरून पायांच्या डागावर दररोज मसाज करा आणि यानंतर पाय धुवून घ्या. असे काही दिवस केल्याने पायावरील डाग दूर होतील. लहान मुलांना वारंवार जंत होण्याची समस्या होते. अशा वेळेला रोज सॅलडमध्ये टोमॅटोवर सेंधा मीठ टाकून लहान मुलांना खायला द्या. कैरीचे लोणचे पराठ्यासोबत खाल्ल्याने भूक वाढते. निरोगी आरोग्यासाठी नेहमीच सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे आणि रात्री लवकरही झोपावे. जर तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला चमक हवी असेल तर रोज रात्री झोपताना बदामाच्या तेलाने चेहऱ्याची मालिश करा. ज्यांची त्वचा लूज झाली असेल तर त्वचा टाईट करण्यासाठी रात्री मेथीदाणे भिजवून सकाळी त्याची पेस्ट चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहऱ्याची त्वचा टाईट होण्यास मदत होते. मेकअप चांगला ब्लेंड होण्यासाठी चेहऱ्यावर मेकअप करण्याआधी बर्फ लावावा. सुती कापडात गुंडाळून या बर्फाने चेहऱ्यावर मसाज करावी. ज्यांना वारंवार सर्दी होत असेल अशांनी आंबट दह्यामध्ये गूळ आणि काळी मिरी पावडर मिसळून खावी. लहान मुलांना सर्दीचा त्रास होत असेल तर पायाच्या तळव्यावर विक्स लावून झोपावे. यामुळे छातीतील कफ निघून जातो. ज्यांना सतत डोकेदुखी होत असेल तर स्प्राईट पिणे चांगले आहे, कारण स्प्राईट औषधापेक्षाही जलद गतीने काम करते. जे लोक गरम पाणी पितात त्यांना म्हातारपण लवकर येत नाही. वजन वाढवण्यासाठी चपातीवर तूप लावून खावे. यामुळे वजन झपाट्याने वाढते आणि शरीरातील ताकद देखील वाढू लागते. ज्यांना नेहमीच गॅसची समस्या होत असेल अशा लोकांनी लसणाच्या पाकळ्या ठेचून दोन चमचे दूध आणि मध घालून खाल्ल्यास गॅसपासून आराम मिळेल. जर पायांना दुर्गंधीचा वास येत असेल तर पायावरील बॅक्टेरिया दूर करण्यासाठी पाण्यात लिंबू आणि बेकिंग सोडा टाकून त्यात काही वेळ पाय भिजवून ठेवा. जर तुमच्या दातांना कीड लागली असेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात थोडे काळे मीठ मिसळून त्या पाण्याने गुळण्या करा. ज्यांना थायरॉईडची समस्या असेल अशांनी रात्री सुकी कोथिंबीर भिजत ठेवा आणि सकाळी ते गाळून रिकाम्या पोटी याचे सेवन करावे. आठवड्यातून एकदा शरीराला तेलाने मसाज करा. यामुळे शरीरातील आळस दूर होतो आणि शरीरात चपळता येते. दुधासोबत मीठ आणि कोणत्याही प्रकारच्या आंबट पदार्थांचे जास्त सेवन करू नका. दूध घेताना नेहमीच फक्त रिकामे दूध प्या. ज्यांना बीपीचा त्रास होतो अशा लोकांनी रोज नाश्त्यात खजूर खावे.
जर तुम्हाला सर्दीची समस्या असेल तर रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या तुपाचे दोन ते तीन थेंब नाकात टाकून झोपावे. यामुळे डोळे आणि मेंदूही मजबूत होतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.